मित्रांनो, हे व्हिडिओ नंबर दोनशे. चला तर सुरू करूया आणि बघूया काय ते आजची माहिती. आजची माहिती आहे मित्रांनो, जादा खाल्ल्यामुळे मधुमेह मधुमेह कसा होतो? जादा खाल्ल्यामुळे मधुमेह कसा होतो बघूया. स्थूलता मधुमेहाची जोखीम खूप वाढवतो. स्थूलता, पण याचे योग्य कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पण नव्या शोधातून समजते की अत्याधिक उच्च चरबीयुक्त जेवण केल्यामुळे लिव्हरसह संपूर्ण शरीरात न्यूरोट्रान्समीटरमध्ये उसळी येते. याच्या प्रभावामुळे लिव्हरमध्ये चरबी ऊती विघटित होऊ लागतात. हा शोध दीर्घकाळ चाल चालत असलेल्या सम समजांना आव्हान देतो की जादा खाल्ल्यामुळे मधुमेह होतो. हे अध्ययन नव्या उपचार धोरणाचा मार्ग प्रशस्त करू शकते. बघूया पुढे काय ते. सामान्यतः असे मानले जाते की मधुमेह तेव्हा होतो जेव्हा शरीर इन्शुलिनविषयी प्रतिक्रिया करणे बंद करते, ज्यामुळे रक्तप्रवाहात हानिकारक फॅटी ॲसिड वाढते. वास्तविक सेल मेटाबॉलिझममध्ये प्रकाशित अलीकडील निष्कर्षामध्ये यामागे शरीराची रासायनिक न्यूरोट्रान्समीटर, विशेषतः नॉरेपिनेफ्रिन, इन्शुलिनच्या हजेरीसह शरीरात चरबी आम्लाचे जादा विघटन चालू ठेवते. चरबी आम्लात ही वाढ मधुमेह, फॅटी लिव्हरसह आणि ऊतींची सूज अशा स्थितीत जन्म देते. ऊतींची सूज अशा स्थितींना जन्म देते. रटगर्स विद्यापीठाचे क्रिस्टोफ ब्युटनर आणि केनिची साकामोटोच्या संशोधक तुकडीने याचा शोध लावण्यासाठी एका उंदीर मॉडेलचा वापर केला. त्याच्या मेंदूशिवाय इतर अवयवातून न्यूरोट्रान्समीटर बसविण्यासाठी जबाबदार जीन हटविण्यात आले. यानंतर दोन्ही प्रकारच्या उंदरांना चरबीयुक्त आहार दिला गेला. परिणाम खूपच चकित करणारे होते. वास्तविक उंदराच्या दोन्ही समूहांनी समूहांनी समान वजन प्राप्त केले, पण संशोधित उंदरामध्ये इन्शुलिन प्रतिरोध, फॅटी लिव्हर या सूज विकसित झाली नाही. तेच संशोधित उंदरामध्ये गंभीर इन्शुलिन प्रतिरोध व लिव्हर क्षती आढळून आली. जीवरसायन तज्ज्ञ मार्टिना शोगननुसार हा शोध एक नवी दिशा दाखवतो. इन्शुलिन विफलता हे मधुमेहाचे एकमेव कारण होण्याऐवजी न्यूरोट्रान्समीटरही शरीराला हानिकारक स्थितीत ढकलण्यास महत्त्वाची भूमिका बजावतो.
अध्ययन सांगते की लठ्ठपणाचे ग्रस्त लोकांमध्ये फक्त इन्शुलिनवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी न्यूरोट्रान्समीटर्सकडे लक्ष दिल्यास मधुमेहाच्या उपचार व बंदोबस्ताच्या नव्या पद्धती मिळू शकतात. हा शोध एक मोठे यश आहे, पण अद्यापही अनेक प्रश्नांची उत्तरे दिली जाणे बाकी आहे. उच्च चरबीच्या आहारामुळे न्यूरोट्रान्समीटर उसळी कशी सुरू होते? मेंदू प्रभावित न करता विशिष्ट ऊतींमध्ये न्यूरोट्रान्समीटर लक्ष्यित करण्यासाठी औषधे बनविली जाऊ शकतात का? असे केल्यामुळे स्थूलतेसंबंधित इन्शुलिन प्रतिरोधाचा प्रभावीपणे सामना करता येऊ शकतो का? सध्या हे अध्ययन मधुमेह आणि स्थूलतेशी संबंधित इतर इतर चयापचय विकाराच्या उत्तम उपचाराची आशा जागवतो. मित्रांनो, विषय दुसरा काय ते बघूया. अद्भुत गुण असलेले पेय ताक. लग्न सराईत जर मिष्टान्नात जिलेबी असेल तर त्यासोबत हमखास मठ्ठा दिला जातो. हा मठ्ठा म्हणजे मसाला घातलेले ताक असेही. जेवणानंतर ताक पिणे आरोग्यदायक असते. ते पचन सुधारते, शिवाय ॲसिडिटीपासूनही सुटका देते. हे अद्भुत पेय साईचे लोणी बनवताना मिळते, जे बायोटिक गुणांनी भरपूर असते. पाहूया याचे अद्भुत गुण. काय गुण आहेत ते बघूया. पचनतंत्र पचनतंत्र उत्तम बनवते. शरीराचे पचन उत्तम बनवण्यासाठी ताक खूपच फायदेशीर असते. हे पचनाची समस्या सोडवण्यास मदत करते. Very good. कारण हे उत्तम प्रोबायोटिक्समध्ये समृद्ध असते, जे शरीरात आतड्यांच्या विकाराला चालना देते. हे अशा प्रकारे शरीराच्या प्रतिकार क्षमतेला प्रोत्साहित करण्यासही मदत करते. Very good. ॲसिडिटीपासून आराम देते. बहुतेकांसाठी सर्वसामान्य समस्यांमध्ये ॲसिडिटी एक समस्या असते. ॲसिडिटीमुळे तब्येत खराब होते. जेवणानंतर ताक प्यायल्यास ॲसिडिटीपासून त्वरित आराम मिळतो. Very good. यामुळे पोटातील जळजळी शांत होते. छान. कॅन्सरची जोखीम कमी करते. अरे वा. ताकात बायो ॲक्टिव्ह प्रोटीन असते, जे शरीरात कोलेस्ट्रॉलची पातळी खाली आणण्यास मदत करते. हे हृदयाशी संबंधित अनेक आजारापासून वाचवते. छान, व्हेरी गुड. आणि शरीरात रक्तप्रवाह नियंत्रित करते. हे कॅन्सरचे धोके कमी करते, कारण हे नैसर्गिक अँटीबायोटिक अँटीकार्सिनोजेनिक आहे. छान.
वजन घटवण्यात सहाय्यक. ताक नियमित प्यायल्यास वजन घटण्यास मदत मिळते. ताकात कॅलरी व फॅटचे प्रमाण अत्यंत कमी असते. हे एक प्रकारचे फॅट्स बर्नचे काम करते. फॅट्स बर्नचे काम करते. हाडांना बळकटी. भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे ताक हाडे कणखर बनविण्यास मदत करते. Very good. याचे नियमित सेवन ऑस्टिओपोरोसिस नावाच्या आजारापासून वाचवते. अरे वा. पाण्याची उणीव भरून काढते. घामामुळे शरीरातील पाणी खूप बाहेर पडते. अशावेळी डिहायड्रेशन तक्रारी दूर करते, दूर होऊ शकते. यामुळे शरीरातील पाणी कमी होते, पण ताक प्यायल्यास ही कमतरता दूर होते. मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.